नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. ठाकरेंचा झाला दणदणीत विजय, शिंदे आणि फडणवीसांना बसला मोठा धक्का. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात आणि मुंबईच्या हृदयस्थानी शिवसेनेने पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली आहे. मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी मतपेटीच्या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवारांनी तब्बल पंधरापैकी अकरा जागा जिंकत भगवा झेंडा फडकला आहे. मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी मतपेटी ही कामगार, कर्मचारी आणि निवृत्त अधिकाऱ्यांच्या अतिशय महत्त्वाची पतसंस्था आहे. येथे कोणत्याही पक्षाचा प्रभाव आहे यावरून कामगारांची कल ही काही प्रमाणात स्पष्ट होतं. यंदाच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिंदे गट तसंच इतर पॅनलमध्ये चुरशीची लढत झाली. मात्र निकाल लागल्यावर शिवसेनेने पंधरापैकी तब्बल अकरा जागावर विजय मिळवत बाकीच्या सर्व जागा शिंदे गट आणि इतर उमेदवारांना विजय झाला असला तरी मुंबईतील कामगारांचा कल uddhav thackeray म्हणजे शिवसेनेकडे असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर शिवसैनिकांनी जल्लोष केला. ढोल ताशाच्या गजरात जय महाराष्ट्र आणि उद्धव साहेब तुम आगे बढो, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणा मुंबई पोर्ट ट्रस्ट परिसरात घुमघुमल्या. मुंबई कामगार वर्गाचा विश्वास पुन्हा एकदा uddhav thackeray यांच्या नेतृत्वावर असल्याने या निकालातून दिसून येत आहे. या छोट्याशा निवडणुकीत ही मोठा संदेश गेला आहे. मुंबईत येणाऱ्या महापालिका निवडणुकीचा विचार करता कामगार वर्ग, सर्वसामान्य मतदार आणि कर्मचारी वर्ग, मुंबईतील तमाम मराठी लोक शिवसेनेसोबत ठामपणे उभे आहेत असं चित्र दिसत आहे. राजकारणात सध्या शिंदे गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात चुरस आहे. पण कामगार कर्मचाऱ्यांनी सामान्य जनतेत uddhav thackeray यांच्या नेतृत्वाला मिळणारा प्रतिसाद हा शिंदे गटासाठी डोकेदुखी ठरणार आहे. या विजयानंतर शिवसेना नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितलं की हा विजय केवळ शिवसेनेचाच नाही तर कामगार वर्गाच्या विश्वासाचा विजय आहे. आमच्या नेत्यांवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर कामगारांचा विश्वास आहे, याचेच हे उदाहरण आहे. तर शिंदे गटाचे कार्यकर्ते म्हणाले, काही ठिकाणी आमच्या उमेदवारांना विजय मिळवता आला नाही, पण आम्ही पुढच्या निवडणुकीत अजून जोरदार लढू. मित्रांनो, मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी मतपेटीच्या निवडणुकीत शिवसेनेचा झेंडा फडकल्याने मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरेंना मोठा आत्मविश्वास मिळाला आहे. आता खरी चुरस मुंबई महापालिकेच्या रणांगणात होणार आहे. शिवसेनेची ताकद अशीच वाढत राहील का की शिंदे गट पुन्हा आव्हान उभं करेल हे येणारा काळच ठरवेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.